आणि पोरो, केवळ बोलबच्चन नसते. ह्यावर सांगालो, कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे 10 दिवसा अगोदर 50,000 घेत होतो. थांब थांब थांब, मेन काम आहे मेन, पण तुझ्या किरम्याच दबन ना. कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे 10 दिवसा अगोदर 50 घेत होतो, आता 60 केलेत. का म्हणलो मी? थांब रे, थांब. हा, तू मला बोललेलं कळलं नेमकं काय म्हणालाय बा. नाही नाही नाही, तुम लढो हम कपडे संभारते, हे धंदे माया मागं करू नका. हा, भावी आमदार म्हणून इकायला मला फॉर्च्युनरचे टायर मोजे चलायला तुला दिसेना का बरोबर? अरे मी हेच सांगितलं ना तुला, आमदार व्हायची गरज नाही, खासदार व्हायची गरज नाही. भारतातला बाळा कुठलाही तुझा भाऊ म्हणून एक सांगायलो, कुठलाही स्टेज असो त्या स्टेजवर बसायला बाळा पहिल्यांदा सत्ता लागते. आपल्या हातात सत्ता येणार नाही का? मक्तेदारी पिढी जात चालू आहे. एखादा माणूस असतो गरिबीतून पुढे येतो, शेती करता करता जनसामान्यावर नेतृत्व करतो, चांगलं काम करतो, खासदार होतो. तसं प्रत्येकाच्या नशिबात येत नसते एखादा माणूस. तर एक गोष्ट सांगतो की कुठलाही विचारमंच असो, त्या विचारमंचावर बसायला पहिल्यांदा सत्ता लागते. उदाहरणार्थ इथं आमदार आला, तुम्ही त्याला तिथं बसवणार का इथं बसवणार? माहिती सांगा. नाही, तुमच्या मनातून तर इच्छा असणार त्याला तिथंच बसवाव, तुमच्या मनात तर इच्छा आहे त्याला बाहेरच बसवाव, पण तरी बसवणार कुठं? कुठं बसवणार? हा, मग एक गोष्ट लक्षात ठेवा, भारतातलं कुठलंही स्टेज असो त्या स्टेजवर बसवण्यासाठी पहिल्यांदा भावांनो सत्ता लागते, आपल्या हातात येणार नाही. दुसरी गोष्ट मालमत्ता लागते. काय लागते? आता तू काय रेतीचं टँकर चालवणार है ना, तू शेतात गांजा पिकवणार, पैसे कुठून येणार तुझ्याकडं? तू कल्याण चौफेर आकडा क्रमांक 7 मटका खेळणार, जुगार खेळणार का तू डांबर गायब करणार, सिमेंट रोड गायब करणार, घरकुल गायब करणार? मग तुझ्याकडे पैसे येणार कुठून? पण एक गोष्ट सांगायलो, अरे भारतातलं कुठलंही स्टेज असो बसायला लागते सत्ता, सत्ता नसेल तर लागते मालमत्ता. जरी आपल्याकडे सत्ता नसेल, जरी मालमत्ता नसेल, तर बुद्धिमत्तेच्या भरोश्यावर भारतातल्या प्रत्येक स्टेजवर जाता येते. मग कांगणे सरला आमदार व्हायची काय धतुरा गरज आहे? खासदार असो, आमदार असो, कलेक्टर असो, डेप्टी कलेक्टर असो, सध्या कांगणे सरची एंट्री झाली, आपली खुर्ची मेन माणसाच्या बाजूला आहे, इसे खलास.
आपली खुर्ची काय, बरोबर आहे की नाही गुरु? आपली खुर्ची काय मेन माणसाच्या बाजूला. मग आमदार होऊनच काय धतुरा करणार मी? त्याच्यात पुन्हा आमदार झाल्यावर मी गाडी बदलणार, मी फार्म हाऊस करणार, मी काय आगाव कुटाणा करणार, 3 फुटाची गादी घेणार. त्याच्यापेक्षा मला पोरांचा जेव्हा प्रश्न असेल, जेव्हा आमच्या पोरावर अन्याय होईल, जिथं सरकारी भरतीत घोटाळा होईल, हे भिकारचोट गाडी ठेवायची 20 रुपये घ्यायलेत. संभाजीनगरमध्ये सेंटर आहेत काही काही <clears throat> आयवान काय, हा हा बरं असो, हा इथं सांगू नका, तिथं गेल्यावर धिंगाणा करा. तू पोरील बोलताना भ्याला तर तिथं काय धतुरा करणार आहे? विद्यार्थी दशेत होतो आम्ही, विद्यार्थी दशेमध्ये कळलं का? विद्यार्थी दशेत होतो, आंदोलन केले, धिंगाणा केले, केसेस झाल्या, सहज म्हणता येत नसते. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, अन्याय आपल्यावर व्हायला ना तर त्याचा बिमुडही आपल्याला करता आला असता, पण नाही. आपलं म्हणणं आहे कोणीतरी यायला पाहिजे, कोणीतरी आंदोलन करायला पाहिजे, सर्व ठीक व्हायला पाहिजे आणि आयती मेजवानी तुहा जेवायला पाहिजे, ते होणार नाही. म्हणून विनंती एकच करायलो, <clears throat> कल्याण भाऊला आम्हाला सांगायचंय की बाबा येणाऱ्या काळात हे जे TCS नावाची भिकारचोट पद्धत आणली आहे, इथं काही शिक्षक वृंद आहे, तुम्हालाही माहित आहे, ह्या TCS मध्ये 1000 रुपये फॉर्म भरायचे आहेत. याच्यात कोणी आहे का? फॉर्म भरले असते ना काही काही ना? हा, पोलीस भरतीवाला बरं आहे, तू सध्या 350 वर आहे. पोलीस भरती बी 1000 झाली का? हा, पोलीस भरतीचे 1000 रुपये कुठं फीस रे? नाही, मग बहुतेक तू दुसऱ्या देशातली भरती देत असेल. हा बरं असो, हा बँकिंग, बँकिंग आम्हाला बँकिंग म्हणताय ना भाऊ. तू बँकेची काय नोकरी करायला लोक तानात असतात, पैसे लय मोजतात आणि त्याच्यामुळे ते आकडे पाठ करू करू येडं होते. त्याच्यापेक्षा चांगल्या गोष्टी करणं गरजेचं आहे. बँकिंगमध्ये करणाऱ्या पोरांनाही सांगायलो, परीक्षा तुमची घेता IBPS, IBPS ने निकाल बरोबर लावले, सर्व ठीक आहे, पण या TCS न काय केलं, 1000 रुपये घेतले, TCS न काय केलं, 900 रुपये घेतले, आणि पुन्हा हे भिकारचोट आमच्या पोराला जर ऑब्जेक्शन घ्यायचं तर एका प्रश्नाला बहुतेक 100 रुपये आहेत, <clears throat> 250 आहेत, त्या नीटमधल्या पोराला 500 रुपये आहेत. समजा त्यांनी प्रश्न विचारला भारताचे राष्ट्रपती खालीलपैकी कोण, आणि उत्तर आहे द्रौपदी मुर्मू. उत्तर तेच आहे ना, मग त्याच्यात बी ताण आहे तुला. हा, तो होईल कसं सांग ना, त्याला ताण आलाय. खरंच राष्ट्रपती कोण आहेत? बाजूचं म्हणलं मी तर नाही नाही, भारताच्या राष्ट्रपती कोण? द्रौपदी मुर्मू. आता द्रौपदी मुर्मू म्हणल्यावर आपण काय करणार? ऑप्शन क्रमांक 2 आहे आणि समजा TCS न उत्तर दिलं ऑप्शन क्रमांक 3, मला ऑब्जेक्शन घ्यायचंय, तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी मला 100 रुपये खर्च करायचे. नीटची परीक्षा असेल तर 500 रुपये खर्च करायचे. आता याच्यामध्ये काय होणार? मी जाणार कुठं? नेट कॅफेवाल्याकडे. नेट कॅफेवाला अकाउंट कोणाचं जोडणार? त्याचं. समजा याच्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे म्हणून वाटलं TCSला तुमचे 100 परत पाठवायचे, तर तुला ते कॉल करणार का? बरं, तू एवढा ध्यानावर आहे का तू 100 भरलेले आहेत म्हणून? तू एवढा ध्यानावर आहे का? तू ध्यान एकाच जागी आहे, आहे का नाही? मग ते 100 कोणाकडे जाणार? नेट कॅफेवाल्याकडे. अरे हे जर आपण महापोर्टल जेव्हा होतं त्या महापोर्टलच्या विरोधात मोर्चे काढले, तसेच आपण चालू ठेवले असते तर काळ वेळ बदलला असता. पण तुम्ही ते सहन केलं आणि सहन केल्यावरच काय होतंय, अन्याय वाढत जातो. म्हणून आपला बाप म्हणला होता, गुलामांना गुलामीची जाणीव करून द्या, म्हणून तो बंड करून उठेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. होतंय काय मात्र यांना परिवर्तन होणार नाही. या ठिकाणी सन्माननीय नितीन वाकोडे सर HIV ग्रस्तांसाठी काम करतात, चांगलं काम आहे, त्यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या होत्या. <clears throat> Human राईटचं काम करणारे आमचे मित्र लक्ष्मण नवले सर, आम्ही मोर्चामध्ये जे काही महापोर्टल, त्यानंतर तलाठी भरती हे जे आंदोलन होते त्यामध्ये प्रमुख धुरा संभाजीनगरमध्ये ज्या माणसानं सांभाळली ते लक्ष्मण नवले सर यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या होत्या. एकदा टाळ्या तुमच्यासाठी होत्या. एकदा जागी उभे राहा बरं, फक्त पोरं जागी उभे राहा फास्ट. पोरं पहिल्यांदा एक काम करायचं, आपण युवक आहेत, युवक म्हणल्यावर पहिलं एक काम करायचं, आपल्या अंगातला आळस झटकायचा आहे. पहिलं काम आपल्या अंगातला आळस झटकायचा. हात वर करा सर्वांनी, हाताची मूठ पॅक करा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा. आता लक्षात घ्या, आता थांब रे तू, महा जय जयकार करू नको. मो लय सध्या बरं चालू आहे, एक बायको आहे, हा बायको एकच बरी, हा बायको एक हे म्हणलं ते पुन्हा म्हणले कस काय एकच. पहा लक्षात घ्या, एकच सांगायलो तुमच्यासाठी, कधीही डिप्रेशन मध्ये राहायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. तू गमवलं काय जे तुझ्याकडे होतं, काय आहे तुझ्याकडे सांग ना. इसाची एक अंडरपॅन्ट, दुसरं काय आहे?
हा? अरे आपल्याकडे आहे काय? एकच गोष्ट सांगतो, कुठलंही डिप्रेशन यायचं नाही. इथं एक पोरगा होता, मी सर माझ्या मोबाईलमध्ये एक सेटिंग केली होती की मला अननोन कॉल आला नाही पाहिजे, आणि अननोन कॉल आला नाही पाहिजे म्हणून सेटिंग केली. त्याच पोराचे 10 कॉल मला होते आणि त्या पोरानं पोलीस भरतीत नाही लागला म्हणून दुसऱ्या दिवशी सुसाईड केली होती, मायबापा बोलले म्हणून. तेव्हापासून मी रात्री 12 वाजो 1 वाजो कोण्याही पोराचा फोन येऊन मुद्दाम उचलत असतो की त्याचा प्रॉब्लेम काय आहे का. पण त्याच्यात दलिंदर डायलॉग हाणते, सर मोह मन लागन. अरे आता तुह मन लागन, मग मन लावायला मी कुठे येऊ? म्हणजे मेंटॅलिटी पहा ना. आता तुह मन लागन. रात्री 3ला एकाने फोन केलाय, सर ते विद्युत सहाय्यकमध्ये असा असा घोटाळा झालाय. मी म्हणलं भाऊ लव यू, नाही मुद्दाम रात माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, भाऊ लव यू. ते कोमात गेलं ना, त्याला वाटलं फोन कोणाला लावलाय. मी म्हणलं भाऊ लव यू. ते मला कसं काय काय नाही म्हणलं, घरी झोपलो होतो, एवढ्या 3 वाजता तो फोन आला, प्राणप्रिय माणसाशिवाय फोन कोण करणार म्हणलं, तुझी समस्या काय आहे? ते विद्युत सहाय्यकचा प्रॉब्लेम आहे म्हणला, ते सॉल्व तुम्ही करा. नेमकं मॅटर काय आहे? 2600 जागा होत्या, 2300 पोरांची भरती झाली, 300 पोरं भराय, त्याच्यापैकी कोणी आलंय की इथं? हा, तुमचं निवेदन माझ्याकडे द्या ते. मी दानवे साहेबांना, काळे साहेबांना आणि परवा महाकार्यक्रम एकनाथ शिंदे साहेबासोबत आहे. सध्या नादच खुळा आहे सरचा. मी तुम्हाला एकच सांगितलं, खुर्ची कुठली असो, सत्ता मालमत्ता नाही तर बुद्धिमत्ता, नाहीतर मग आसमान से टपका खजूर पे लटकान घर कान घाटका.